कल्याणमध्ये शिवसेना महिला आघाडीचे राहुल गांधी व सुनील केदार यांच्या निषेधार्थ जोडे मारो आंदोलन. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी काही दिवसांपूर्वी अमेरिकेत केलेल्या आरक्षणासंदर्भातील वक्तव्याविरोधात महायुती चांगलीच आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. आता काँग्रेसचे माजी मंत्री सुनील केदार यांनी देखील आमचं सरकार आल्यानंतर आम्ही लाडकी बहीण योजना बंद करू असे वक्तव्य केल्यामुळे वातावरण पुन्हा तापले आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी व माजी मंत्री सुनील केदार यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ कल्याण पूर्वेत शिवसेना महिला आघाडीतर्फे तीव्र निषेध नोंदवण्यात आला. यावेळी राहुल गांधी व सुनील केदार यांच्या प्रतिमेला जोडे मारत निषेध आंदोलन करण्यात आले.
काँग्रेसचे आमदार सुनील केदार यांनी जी घोषणा केलेली आहे की आम्ही सत्तेत आल्यावर आम्ही हे पैसे बंद करू, खरं तर हा जनतेचा पैसा आहे आणि जनतेचा पैसा जनतेला देण्याची दानत फक्त आमचे लाडके मुख्यमंत्री ज्यांनी खुर्चीवर आल्यापासून, सत्ता स्थापन केल्यापासून धडाक्याने एक एक योजना जनतेच्या फायद्यासाठी आणायला सुरुवात केलेली आहे. तळागाळापर्यंत या योजना ते पोहोचवत आहेत आणि त्यामध्ये स्वतः जातीने लक्ष घालून ते जनतेसाठी काम करत आहेत आणि जनतेचाच पैसा जनतेला देण्याची दानत नसलेले या काँग्रेस सरकारला या सारखे दुसरे भिकेचे डोळे लागणार नाही असेच वक्तव्य करणारे या नेत्यांमुळे त्यांची सत्ता खरं तर गेली आहे. आणि आमच्या मुख्यमंत्री साहेबांना आम्ही पुन्हा एकदा अगदी जातीनं आम्ही सगळेजण मेहनत घेऊन आम्ही पुन्हा पाठिंबा देणार आहे आणि आमचीच सत्ता आल्याशिवाय राहणार नाही आहे, कारण आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींचा सगळ्यांचा सपोर्ट ज्यांच्या घरामध्ये आज ते दीड हजार रुपये पोहोचत आहेत आणि ज्यांना खरंच गरज आहे अशा महिलांना हे दीड हजार म्हणजे अगदी खूपच त्यांना आधार झालेला आहे. त्या महिला तर दाखवूनच देतील सुनील केदारला सुनील केदारची लायकी, आणि आम्ही तर आता दाखवलेले आहेत जोडे मारून त्याला लायकी. तर इथून पुढे सुनील केदारने असे वक्तव्य करताना लक्षात ठेवायचे आणि काँग्रेसने पण आपल्या या सगळ्या पुढाऱ्यांना जाणीव करून द्यायची आहे की हा जनतेचा पैसा जनतेला गेलाच पाहिजे. आणि आमच्या पक्षाचं पहिल्यापासूनच धोरण आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, आणि त्या ध्येय धोरणांच्या च्या बजावणी करत असताना आमचे मुख्यमंत्री अगदी जातीनं यामध्ये लक्ष देऊन हे सगळे काम करत आहेत. त्यांना आमचं पूर्ण सपोर्ट आहे आणि या राहुल केदार सुनील केदारचा आणि राहुल गांधींचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आमच्या पक्षाचा निषेध, निषेध.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.